गुड मॉर्निंग, वैशाली व्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हाय फॅमिली, कसे आहात? झाली का सगळ्यांची झोप? या चहा प्यायला. म्हटलं चला सकाळ सकाळी आता फॅमिलीसोबत थोड्याशा गप्पा मारू नाही का, म्हणजे जरा फ्रेश वाटेल, म्हणूनसाठी मी म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. तर या सर्वांनी चहा प्यायला या. चहा बनवायचा मस्तपैकी आपण चहा बनवूया. कोणाकोणाचा चहा नाश्ता झाला कमेंटमध्ये सांगा बरं. चहा झाला का, नाश्ता झाला का, आणि कसे आहात सगळे? आपण चहा बनवूया मस्त असा चहा. कोणाकोणाला चहा प्यायचा आहे तर या. पाणी ठेवले उकळायला, आता आपण त्याच्यात अद्रक टाकूया. अद्रक टाकलं, जरा अद्रक उकळून देऊया आणि चहापत्ती टाकूया. कसे आहात मग सगळे? काय चाललंय सगळ्यांचं? चहा नाश्ता झाला का? आपण टाकूया चहापत्ती मस्त अशी. चहापत्ती उकळली. पटापट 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 या चहा प्यायला, पटपट पटपट चहा प्यायला या. कोणाकोणाला चहा प्यायचा या लवकर. साखर टाकूया. मस्त असा फक्कड चहा. चहा आपला उकळलाय.
दूध टाकूया आणि दूध टाकलं, मस्त असा आपला फक्कड चहा तयार आहे. तर सर्वांनी चहा प्यायला या. आणि कशा आहात सगळ्यांनी, सगळ्यांचा चहा नाश्ता झाला का ते मला कमेंट करून सांगा. आणि पाऊस कोणाकोणाकडे पडला? आमच्याकडे आत्ता पावसाचं वातावरण झालेलं आहे, थोड्या वेळात पाऊस येणार आहे. त्यामुळं कसं चहाची मजा, पावसामध्ये चहाची मजा काही औरच असते नाही का? म्हणून साठी म्हटलं चला आपल्या फॅमिलीला सोबत घेऊन चहा पिऊया, आहे की नाही फॅमिली? या मग चहा प्यायला या, मस्तपैकी चहा पिऊया. कोणाकोणाचा चहा अजून झालेला नाही त्यांनी सगळ्यांनी या बरं, आपण चहा पिऊया. आणि कोणाकोणाला आवडतं चहा बिस्किट? मला बिस्किट नाही आवडत पण चहा आवडतो. आपण चहा पिऊया मंथनसाठी. तर आपला चहा तयार आहे मस्तपैकी. आणि कोणाकोणाला चहा प्यायचा आहे लवकर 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 कमेंट्स करा. चहा हवाय त्यांनी, चहा कसा झालाय बघा, कमेंट्स करून सांगा मला. बघा चहा कसा झालाय कमेंट्स करून सांगा मला. चहा कसा झालाय मला कमेंट्स करून सांगा. बघा चहा. बाय.